कुपवाड शहरातील वार्ड क्रमांक एक मध्ये पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांचा ठणाणा. पाणी पुरवठा अधिकाऱ्यांच्या व कर्मचाऱ्यांच्या मगरुरीला नागरिक झाले परेशान. पाणी पुरवठा सुरळीत झाला नाही तर आंदोलन तीव्र छेडणार, भाजपचे कुपवाड मंडलचे माजी अध्यक्ष रवींद्र सदामते यांचा इशारा. कुपवाड शहरात गेल्या काही महिन्यांपासून वार्ड क्रमांक एक मधील Ahilyanagar, Ramkrishna Nagar, Prakash Nagar, Ajinkya Nagar, S T colony, Shalini Nagar, Amba Chowk, Yashwant Nagar आदी उपनगरातील काही भागात अत्यंत कमी दाबानं अनियमित व अपुरा पाणी पुरवठा होत असल्यानं नागरिक पुरते हैराण झाले आहेत. याबाबत महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना विचारले असता उडवाउडवीची उत्तरं दिली जातात. शिवाय रात्री अपरात्री पाणीपुरवठा सुरू केला जातो, त्यामुळे नागरिकांची झोप उडाली आहे. दरम्यान भाजपचे कुपवाड मंडलचे माजी अध्यक्ष रवींद्र सदामते यांनी वार्ड क्रमांक एक मधील पाणी पुरवठा सुरळीत झाला नाही तर नागरिकांसह महापालिकेवर घागरी मोर्चा काढून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय.
प्रभाग क्रमांक एक मध्ये आज Ramkrishna Nagar, I T I colony, S T colony तसेच चंद्रप्रभू सोसायटी या परिसरामध्ये इधर रे, या परिसरामध्ये पाण्याची अत्यंत गैरसोय आहे. या पाणी पुरवठा विभागाचे शाखा अभियंता रोहित लोखंडे, पाईप इन्स्पेक्टर फकीर आणि वालमन शेवाळे यांनी मनमानी कारभार चालू केलेला आहे. लोकांना वेठीस धरण्याचं काम या ठिकाणी हे तीन अधिकारी करत आहेत. शेवाळ्यांना, वॉलमनना किंवा पाईप इन्स्पेक्टरला, शाखा अभियंत्याला यांच्याशी संपर्क साधला असता रात्री अकरा बारा वाजता पाणी सोडलेलं आहे असं त्यांचं उत्तर आहे. या नागरिकांना वेठीस धरणाऱ्या या तिन्ही अधिकाऱ्यांना च्यावर ताबडतोब आयुक्त साहेबांनी कारवाई करावी, अन्यथा आम्हाला आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही. या ठिकाणी एवढंच नागरिकांच्या वतीनं त्यांना इशारा देतो. धन्यवाद.